नमस्कार शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये जे अवकाळी आणि गारपिटीचे नुकसान झालं होतं अशा जिल्ह्यांमध्ये आता त्यांना मदत म्हणून जाहीर झाली, मदत जाहीर झाली आहे आणि याचं जे हेक्टरी प्रमाण होतं ते पण वाढवण्यात आलं आहे आणि याचा शासनमान्य जी आर आलेला आहे, ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहे, त्यामुळे कुठे स्किप करू नका, अत्यंत महत्वाची माहिती आहे. शासनाचा जी आर आज आलेला आहे एक तारखेला. ओके, तर याच्यामध्ये जे बत्तीस जिल्ह्यांचे पंचनामे झाले होते, बत्तीस जिल्ह्यांच्या पंचनाम्यांचे रिपोर्ट शासनापर्यंत पोहोचले आणि त्याच्याच नंतर हा जी आर काढण्यात आला आणि आता ती मदत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. तर याच्यामध्ये आता जिरायत क्षेत्र आधी किती मिळत होतं, साडेआठ हजार रुपये दोन हेक्टर साठी साठी मिळत होतं, तर आता त्याची मर्यादा वाढवून तीन हेक्टर पर्यंत करून आणि तेरा हजार सहाशे हे प्रति हेक्टर एवढे आपल्याला अनुदान म्हणजेच आपल्याला मदत ही मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर याच्या आधी बागायतीसाठी किती मिळत होतं, सतरा हजार रुपये मिळत होतं आणि हेक्टरी मर्यादा होती फक्त दोन एकर पर्यंत, तर आता ती हेक्टरी मर्यादा वाढवून तीन एकर पर्यंत करून आणि सत्तावीस हजार एवढी प्रति हेक्टर एवढी मदत ही आपल्याला मिळणार आहे. बघा त्याच्यानंतर काय की बहुवार्षिक जे फळबागांसाठी होतं ते बावीस हजार पाचशे एवढी मदत मिळत होती, तर ती पण वाढून आता छत्तीस हजार एवढी करण्यात आली आहे आणि त्याचा पण हेक्टरी प्रमाण हे तीन पर्यंत करण्यात आले. हा जो मंड निर्णय होता एकोणावीस डिसेंबर रोजी मंत्रिमंडळामध्ये जाहीर झाला होता, तिथे तो पास करण्यात आला. त्याच्यानंतर हा जी आर आज एक तारखेला काढण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, भरपूर शेतकऱ्यांचं याच्यामध्ये नुकसान झालं होतं, जवळपास बत्तीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्याचे पंचनामे मागच्या जे आपण एक व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये पंधरा दिवसापूर्वी पंच्याण्णव टक्के हे पंचनामे पूर्ण झाले होते, बट आता ते शंभर टक्के पंचनामे पूर्ण होऊन ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता एक जी आर निघाला, जी आर निघाला म्हणजे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये महाडीबीटी थ्रू हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करण्यात येतील. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. ओके, धन्यवाद.